Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि ह्या अधिवेशनादरम्यान विविध आंदोलनं होत असतात. आज NSUIने अशाच पद्धतीचं एक वसतिगृहासाठीचं आंदोलन केलं. मात्र ह्या आंदोलनाला कुठेतरी तीव्र स्वरूप प्राप्त झालं. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाठीचार्ज केला आणि सर्व NSUIचे कार्यकर्ते जे आहेत यांना मारहाण झाल्याचा आरोप या ठिकाणी होतोय. स्वतः महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन या ठिकाणी विधानभवनासमोरच ते ठिय्या आंदोलन करतात आपल्याला पाहायला मिळतात. त्यांना विचारूयात नेमकी काय आंदोलनं काय नवीन नाही आहेत. आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलनं पाहतोय, पण आंदोलनं ही होऊ द्यायची नाहीत अशी जी कुठेतरी सरकारची भूमिका दिसते, या संदर्भात आपलं काय मत?
आंदोलन करणं हा भारतीय नागरिकांचा अधिकार आहे आणि आंदोलकांशी चर्चा करणं हा राजधर्म आहे सरकारचा. मात्र सरकार त्यांचा धर्म पाळत नाही, ते अधर्मी आहेत आणि ते अधर्मी असल्याच्या अनुषंगानं आंदोलनही करणं हा त्यांच्या दृष्टिकोनातून गुन्हा आहे. त्यामुळे आंदोलक हे रास्त मागण्यांच्या अनुषंगाने जरी आले असले तरी त्यांच्याशी चर्चाच करू नका असा बहिष्कृत एक करण्याचा प्रकार हा या सरकारने सुरू केलेला आहे. आम्ही याचा धिक्कार करतो आणि ही लोकशाही टिकवण्याच्या अनुषंगानं सर्व नागरिकांनी आता कुठे अन्याय सहन न करता आपल्या अधिकारांच्या अनुषंगानं सरसावलं पाहिजे असं देखील आव्हान या निमित्तानं मी करावंसं वाटतं.
अशा कुठल्या मागण्या आहेत ज्या सरकार ऐकून सुद्धा घ्यायला तयार नाहीये, सरकारचा कुठला प्रतिनिधी येऊन भेटायला तयार नाहीये? उलट या ठिकाणी या आंदोलनकारी जे या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्यावरती लाठ्यांचा वर्षाव झाला असं कळतं.
लाठ्यांचा वर्षाव झाला, आंदोलनकारी विद्यार्थी आहे त्याचाही विचार हा केला गेला नाही. मुळात सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहणार्थ हा पोलीस विभागाचा एकंदरीत असणारं त्यांचं ब्रीदवाक्य आहे. मात्र याच्या अगदी उलट जे वागणूक आहे ही पोलिसांच्याकडून ही केल्या असल्याचं आढळून येत आहे. या सरकारने लाडक्या बहिणीला 1,500 रुपयाच्या ऐवजी 2,100 देण्याचं सांगितलं होतं, कर्जमाफी करण्याचं सांगितलं होतं. तसंच आता आदिवासी विद्यार्थ्यांना नोकरी जर मिळाली नाही तर त्यांना 10,000 रुपये भत्ता देण्याचा देखील एक वचन दिलं होतं. आता त्या वचनाचं काय झालं हा एक प्रश्न आहेच आहे. आणि यासोबत वसतिगृहाच्या समस्या असतील, शिष्यवृत्तीच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या अनुषंगानं आज आंदोलनकारी नी मोर्चा या ठिकाणी काढला होता.
काय वाटतं सरकारकडे ज्या पद्धतीचं पाशवी बहुमत ज्याला आपण म्हणतो किंवा तुम्ही विरोधक म्हणता, या बहुमताच्या जोरावरती ही सगळी आंदोलनं आपण चिरडून टाकू शकतो असं सरकारला वाटतंय का? आम्ही ह्या कार्यकर्त्याचा डोळा पाहतोय, हा डोळा लाल झालेला आहे, किती मोठ्या प्रमाणात मारहाण झालेली आपण याच्यावरून बघू शकतो. त्याला लागलेला आहे. सरकारी प्रतिनिधी येऊन किंवा मंत्र्यांनी येऊन भेट घेणं तर दूरची बात, परंतु ह्या कार्यकर्त्यांना लागलेला आहे, यांना इस्पितळात नेण्यापुरता सुद्धा सौजन्य या ठिकाणी कोणी दाखवलेलं नाही.
हे सज्जनाला या ठिकाणून हटवण्याकरता आणि खलत्व असणाऱ्या ठेकेदारांना लाड पुरवणारच हे सरकार आहे. या आमच्या सागर सोळंकेचं आणि मी त्यांच्या सगळ्या चमूंचा जो सत्याग्रह आहे तो आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की इतकी अमानुष स्वरूपाची त्यांच्यासोबत वागणूक असतानाही आज त्यांच्या मनातला जो गांधी आहे आणि सत्य आणि अहिंसेवर त्यांचा जो विश्वास आहे, या विश्वासाच्या अनुषंगानं रात्रीपर्यंत ते या ठिकाणी ठिय्या देऊन आहेत आणि जोपर्यंत संवाद सुरू होत नाही आणि सरकारकडून या गोष्टींच्या अनुषंगानं याची दखल घेतला जात नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. ही स्वातंत्र्य संग्रामाची जी संस्कार होता तो आज या ठिकाणी निदर्शनास आलेला आहे आणि आज याचीच गरज आहे, कारण पाशवी बहुमत जे आहे ते अधिकाराचं हनन आहे आणि शोषणाचं प्रतीक आज देवेंद्र फडणवीस सरकार बनलेलं आहे.
धन्यवाद ही परिस्थिती जनतेसमोर आमच्यासमोर ठेवल्याबद्दल. तर या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीनं विधान भवन परिसरातच हे सर्व NSUIचे कार्यकर्ते आणि स्वतः महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष त्यांचं नेतृत्व करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कदाचित थोड्या वेळात इथे जे ठिय्या सुरू आहे यांना उचलण्याचा सुद्धा प्रयत्न होईल, त्यांना ताब्यात घेण्याचा सुद्धा प्रयत्न होईल. परंतु एवढं सगळं होत असताना मंत्री महोदय चार पावलं चालून या ठिकाणी येऊन यांच्या मागण्या ऐकून का घेत नाहीयेत, एवढाच प्रश्न जो आहे या निमित्तानं उपस्थित होतो. NSUI सोबत इतर विद्यार्थी संघटना सुद्धा आता आक्रमक होताना दिसत आहेत आणि नागपूर अधिवेशनादरम्यान या पद्धतीनं आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकच गोंधळ या नागपूर विधान भवनाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतोय. अशा पद्धतीनं या ठिकाणी हे आंदोलक जे आहेत हे आपल्याला घोषणाबाजी करताना दिसत आहेत. नेमक्या मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या आहेत काय, महाराष्ट्रामध्ये सरकारने एक असा GR काढलेला आहे की 20 पेक्षा कमी संख्या असतील ते सगळे शाळा बंद करायचं आहे, तर त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे. पण आम्हाला भेटण्यासाठी डेलिगेट्स घेऊन आले आणि आज त्या मंत्र्यांना टाइम नाही आहे. ते लोक म्हणतात फोटो काढून जा, आम्ही तो फोटो काढण्यासाठी नाही आलेले आहेत.
अरे आम्ही सकाळपासून उपाशी आहोत.
किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही महाराष्ट्रातील 1,500 ते 2,000 विद्यार्थी ते आंदोलन करत आहेत आणि आज आम्ही इथे डेलिगेट म्हणून 5 लोक इथे आलेले आहेत.
औरंगाबाद, अकोला, अमरावती, यवतमाळ कुठून आले आहेत.
पण हे लोक आधी आम्हाला 3 तासापासून इथे हे करतात.
कुठल्या संघटनामधून, कुठल्या संघटने?
आम्ही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन विद्यार्थी संघटना आहे, त्याच्या इथून आम्ही इथे आलेलो आहे.
सकाळपासून आमचे पोरं उपाशी आहेत. तिथं 25 पोरं बसले आहे आमचे. आम्ही डेलिगेशन मध्ये असताना मंत्री साहेब आम्हाला म्हणतात की आमच्याकडे वेळ नाही आहे. अरे सकाळपासून आम्हाला तुम्ही डेलिगेट पाठवलं, आम्हाला बोलवलं आणि 3 घंटे आम्हाला ताटकळत ठेवलं. अरे विद्यार्थ्यांसाठी हे सरकार नाही आहे तर कोणासाठी आहे? कॉर्पोरेट लोकांसाठी. मंत्री साहेबांना आम्ही वारंवार सांगूनही आम्हाला मंत्री साहेब भेटत नाही, चंद्रकांत दादाही भेटत नाही आणि भुसे साहेबही भेटत नाही. आमच्या हायर एज्युकेशनमध्ये प्राध्यापक भरती, कर्मचारी भरती, NEP असे वेगवेगळे मुद्दे होते. सरकारी शाळा या सरकारने नाही का दत्तक योजनेच्या नावाखाली नाही का भांडवलशाही लोकांना देण्याचा घात घातलेला आहे, याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं. भुसे साहेबांना आमचं म्हणणं होतं की 6% शिक्षणावर खर्च करा आणि प्राथमिक शिक्षण वाचून ग्रामीण भागातील विद्यार्थी हा नशेच्या आहारी चाललेला आहे, शिक्षणापासून वंचित असल्यामुळं त्यांना नाही का शिक्षणासाठी सुविधा उपलब्ध करा यासाठी आम्ही आलो. पण मंत्री साहेब आम्हाला भेटत नाही, आमची अवहेलना करतात.
तुम्ही निवेदन देण्यासाठी शिष्टमंडळाने इकडे यावं आणि निवेदन द्यावं असं काही बोलणं झालेलं का, की संपर्कच झाला नाहीये, तुमची भेट न होण्यामागची कारण काय?
अधिकारी आम्हाला सगळं बोलणं झालं होतं. आमचं नाही का तिथं नाही का 3 घंट्यापासून आम्हाला डेलिगेट्स मध्ये बोलवण्यात आलं. तुम्हाला 10 मिनिटात भेट करून देतो असं क्लिअर करण्यात आलं. आम्ही 3 तास झाले, 3 तास होत असताना नाही का आम्हाला कुठल्याही डेलिगेटमध्ये भेटायला लागलं आणि त्यामध्ये त्यांचा पीए म्हणते पर्सनल की आमच्याकडे रेकॉर्ड नाही आहे. आम्ही 2-2 रेकॉर्ड दिले होते AISFने. 8 दिवसाआधीच त्यांना नोटीस पाठवली होती की आमचं आंदोलन आहे, परंतु ते म्हणतात की रेकॉर्ड नाही आहे. असं कसं रेकॉर्ड नाही आहे? जर तुमच्याकडे रेकॉर्ड नाही आहे तर तुम्ही डेलिगेट्स कसं पाठवलं? हाही महत्वाचा मुद्दा आहे. मग डेलिगेट्समध्ये
किती दिवसांपासून, किती महिन्यां वर्षांपासून तुमच्या या मागण्या प्रलंबित आहेत? तुम्ही या सातत्याने याचा पाठपुरावा करताय.
आम्ही नाही का 5 वर्षापासून न्यू एज्युकेशन पॉलिसी सरकारी शाळा संदर्भातल्या नाही का दत्तक वारसा संदर्भातलं आंदोलन करतो आहे. आज अधिवेशनावर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून कॉल केला होता आणि त्यामध्ये संपूर्ण विद्यार्थी संघटना होत्या, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन यांचं नेतृत्व करत होतं. त्यामध्ये आम्ही विविध मागण्या मागल्या की आज तरी आमच्या मागण्या भोसे साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील हे मान्य करतील, परंतु आजही नाही का हे मुजोरी करतात, विद्यार्थ्यांना भेटायला येत नाही आणि दलालांना भांडवलदारांना भेटतात. मग आम्ही त्यांचे मुलं नाही आहोत, आम्ही या राज्याचे नागरिक नाही आहोत.
विरोधी पक्षापैकी कोणाशी तुम्ही संपर्क साधला का? या ठिकाणी काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल.
आम्ही रोहित पवारांसोबत नाही का सगळं संपर्क साधलाय. रोहित पवार साहेबांनी नाही का आमच्या मागण्या मान्य करतो म्हणून आम्हाला सांगितलं. आम्ही नाही का काँग्रेसचे काही लीडर होते त्यांना सुद्धा निवेदनं दिली आणि त्यांना सांगितलं की आमचे मुद्दे सभागृहामध्ये उचला. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, परंतु आम्हाला हेच म्हणणं होतं की आम्हाला सगळे आश्वासनच देतात. विद्यार्थ्यांच्या मागण्यासाठी आम्ही बाहेर आलो आणि मोर्चा केला संवैधानिक मार्गाने आणि आज चर्चा करायला आलो तर मंत्री आम्हाला भेटायला तयार नाही. ही कोणती भूमिका आहे?
या ठिकाणी आणखीन काही कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत जे अत्यंत आक्रमकपणे घोषणाबाजी करत होते, आंदोलन करत होते. मागण्या तर आम्ही ऐकून घेतलेल्या आहेत, परंतु सरकार किंवा सरकारचे प्रतिनिधी भेटायलाच तयार नाही आहेत, असं का होतंय? नेमकी कारण काय?
सर, पहिला मुद्दा तर ही जी सरकार आहे ही लोकशाही मार्गाने निवडून आलेली सरकार नाही, ही खोक्या बोक्यांची सरकार आहे आणि हे लोक भाडखाऊ आहेत. या भाषेमध्ये आता मी बोलतो आहे, कारण हे लोक कॉर्पोरेटची दलाली करतात. अरे विद्यार्थी या ठिकाणी आहे, तुम्हाला त्याला भेटायला वेळ नाही. तुम्ही ज्याच्या वोटावर निवडून आले त्याला भेटायला वेळ नाही. किडे माकोळे आहोत का आम्ही? किडे माकोळे आहोत का? हे या मंत्र्यांनी समजायला पाहिजे. आणि यांच्या खुर्चीचे जे सिंहासन आहे त्याचे त्या ठिकाणी जे आहे शिक्षण मंत्र्यांनी हे केलं पाहिजे. या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ओढताना मारपीट करत आहे. आम्ही आता निषेध.
आपण जाऊन बघूयात नेमका हे आंदोलन आणखीन तीव्र होताना आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा अतिरिक्त बोलवण्यात आलेला आहे आणि एकच गोंधळाची परिस्थिती नागपूर विधानभवनाच्या बाहेर या ठिकाणी पाहायला मिळते. शिक्षकांचे प्रश्न असतील, शाळेचे पटसंख्येचे प्रश्न असतील किंवा या ठिकाणी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी या संदर्भातले काही प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना घेऊन हे विद्यार्थी संघटनांचे हे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी थेट विधानभवनाच्या दाराशी पोहोचलेले आहेत आणि थेट सरकारच्या विरोधात आंदोलन आणि घोषणाबाजी करताना दिसत आहेत. मुर्दाबादच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. कुठेतरी आमदार असतील, मंत्री असतील यांच्याकडनं या सगळ्या विषयांची दखल का घेतली जात नाहीये? आणि आम्ही जे सातत्याने म्हणतोय की कुठेतरी या अधिवेशनात विरोधक गायब झालेले आहेत का, विरोधक हरवलेले आहेत का? आणि त्यामुळे आता थेट जनतेमधनं आता कशा पद्धतीनं तीव्र संताप उमटताना दिसतोय हा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्यामुळे AISF चे हे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्या मागण्या या ठिकाणी मांडताना दिसत आहेत आणि अत्यंत आक्रमकपणे या ठिकाणी आंदोलन करून सरकारचा विरोध करतायत. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाण सोबत मी ऋत्विक भालेकर, नागपूर, Mumbai Tak.